आपली जी टेक्नॉलॉजी वापरली सॉईल चार्जरची, ही वापरण्यापूर्वीची परिस्थिती काय होती?
हो. नाही, हे वापरण्याच्या अगोदरची मालाची परिस्थिती अशी होती का झाड हे रुटिंगच करत नव्हतं, चालू होत नव्हतं, त्याची मुळी चालू होत नव्हती.
हां. बर. बर.
जे वापरल्यानंतर सॉईल चार्जेस आणि फ्रूट चार्जेस जे वापरले त्यांना झाडाची ग्रोथ झाली, मालाला शायनिंग पण, चकाकी पण आली आणि झाडाची वाढ म्हणजे आपण म्हणतो ना काळोखी, तसा प्रकार ते एकदम चांगलं झालेलं आहे.
हां हां हां. अच्छा. हां हां. अच्छा, आता तुमची जर फळांची जर ग्रोथ जर पाहिली, एकसारखेपणा जर बघितला पूर्ण आणि पूर्ण प्लॉटमध्ये तुमचं जर ऑब्झर्वेशन केलं तर सर्व प्लॉटची फळांची संख्या एकसारखी आहे, साधारण साईज पण एकसारखी आहे आणि तुमची जमीन तर समजा काळी आहे आणि ह्या आजच्या कंडिशनमध्ये दुसरी गोष्ट, आता जस्ट तुमच्याकडे जो पाऊस झाला ऑगस्ट एंडला, तर पूर्ण चांदोरी गाव हे पाण्याखाली होतं आणि तुम्ही त्याच गावामध्ये तुमच्या मळ्यात पण इथं पाणी भरलं होतं.
हम्म. हम्म. नेक्स्ट साईड. नेक्स्ट साईड. काळी. हो. ऑगस्ट. पाणी हो, बरोबर.
काका सांगले होते किती पाणी होतं काका तेव्हा
बरोबर.
पाणी बागेमध्ये 2 ते 2.5 फूट पाणी होतं.
या बागेमध्ये?
बागेमध्ये.
म्हणजे हे जे समोर जे टायर दिसत आहेत ते हे पूर्ण पाण्याखाली गेलं होतं.
हा.
पाणी खाली पाणी, हो.
पाण्याखाली गेलेलं होतं सगळं.
किती दिवस पाण्याखाली होते पूर्ण प्लॉट?
2 दिवस पाण्याखाली होते पूर्ण प्लॉट.
तरी पण फायटोप्थोराचा कुठं असा एवढा संसर्ग दिसत नाही.
नाही, एकदम बरोबर आहे ना, कारण थेरी एकदम चांगली वापरली आम्ही.
काय वाटतं तुम्हाला हे? बर.
ते सॉईल चार्जेसचा आणि मध्यंतरी फ्रूट चार्जेस पण वापरलं, त्यांनी ते दिलं होतं त्याप्रमाणे, आणि खाली पण त्याचा डोस दिला होता आपण त्यानं क्रॉप चार्जेसचा, त्याने पण रिझल्ट आले.
बर. अच्छा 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 अच्छा. नितीन सर, तुमचा काय एक्सपिरियन्स आहे?
एक्सपिरियन्स म्हणावा तर सर, हा खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे की एवढ्या पावसामध्ये हा प्लॉट टिकला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं होणारं लाखो रुपयांचं नुकसान वाचलं आहे.
हां हां.
तर ही ट्रीटमेंट आणि ही किमया फक्त सॉईल चार्ज, क्रॉप चार्ज आणि फ्रूट चार्ज या टेक्नॉलॉजीमुळेच होऊ शकते.
अच्छा. बर.
आता पूर्णपणे हां, हे बघा बघितलं, या प्लॉटमध्ये एवढं गच्च पाणी भरलं असताना सुद्धा आज बी रूट झोन डेव्हलप आहे, याचं फार मोठं आश्चर्य वाटतंय.
अच्छा, तुम्ही खाली आता पाहताय सगळं, हात दाखव बरं मला तुम्हाला. हां. बर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा प्लॉट जेव्हा आपण घेतला होता तर ही सॉईल मुळातच डाळिंबासाठी नाहीच आहे असं सगळ्यांनी सजेस्ट केलं होतं.
काळी जमीन आहे. बर.
त्यानंतर ह्या याच्यामध्ये हा प्लॉट होऊ शकणार नाही असं त्यांनी हा प्लॉट काढून टाकावा अशी सगळ्या कन्सल्टंटनी, सगळ्या जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांनी त्यांना मार्गदर्शन करताना असं सांगितलं होतं की हे होऊ शकणार नाही, तर तुम्ही ही डाळिंब काढून टाका म्हणे, सक्सेस होणार नाही.
बर. तुम्हाला असं बरोबर आहे का यांचं म्हणणं?
हो, बरोबर आहे, त्यांचं म्हणणं बरोबर आहे. ऑलरेडी आहेच तसं, आहेच तसे सल्ले आहेच, कारण ऑलरेडी निचऱ्याची जमीन लागते, आपली जमीन काही तशी निचऱ्याची नाही.
असे सल्ले तुम्हाला मिळाले म्हणजे? हां. बर बर बर. हां
आणि त्यानंतर त्यांना ह्या सगळ्या याच्यातनं बरेच ते असे म्हणजे मनामध्ये अशी वेगळ्या शंका होत्या की हे होईल की नाही होईल, तरी पण ट्रायल बेसवर त्यांनी यावर्षी करायचं ठरवलं.
हां. बर.
आणि त्यानंतर 3 महिन्यानंतर पाणी दिल्यानंतर 3 महिन्यानंतर हा प्लॉट त्यांनी आपल्याकडे दिला.
बर बर.
तर माझ्याकडे दिल्यानंतर सुरुवातीला याच्यावरती माल फार कमी होता आणि 3 महिन्यानंतर आपण उशिरा सेटिंग करून पण आज साधारण 5.5 ते 6 महिन्याची बाग झाली आहे.
हां हां. हां.
तरी आपण हा माल नंतर काढून पण हा जवळपास आपण 550-600 ग्रामपर्यंत बरेच फळं तुम्ही बघू शकता सर, दाखवा त्यांना.
अच्छा. हां. अच्छा अच्छा. हां. बरोबर.
550-600 ग्रामपर्यंत आपण त्याला साईज पोहोचवली आहे.
अच्छा अच्छा. बर.
झाडावरती 100-125 फळांची आज बी संख्या आहे.
बर बर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, कलरसाठी कुठे ट्रीटमेंट करण्याची गरज पडलेली नाही.
अच्छा, वेगळं काही केलेलं नाही.
एक महिनाभर कुठल्याही प्रकारचा सूर्यप्रकाश भेटला नाही. सगळ्यात महत्त्वाची
अच्छा.
हो, एक महिना कम्प्लिटली, एक महिना
अडचण म्हणजे
पण तरी साईज चांगली
नाही.
तरी साईज झाली.
झालेली आहे.
जुलैच्या 8 तारखेपासून तर आज ऑगस्टच्या 6 तारखेपर्यंत कुठलाही सूर्यप्रकाश नव्हता.
हां हां.
हे 8-10 दिवस झाले सूर्यप्रकाश.
अच्छा. आणि त्याच्यानंतर परत एक मोठं संकट म्हणजे पाणी खाली गाडलं गेलं होतं पूर्ण.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला आपण रासायनिक खतांचा वापर फार कमी केलेला आहे.
बरं.
याला खालून फक्त आपण बघू शकता कृषी अमृत म्हणून जे खत येतं गुजरात
हो
अच्छा.
गव्हर्नमेंट भारत सरकारचं,
हो,
हां हां.
तर त्यांचं आपण ते वापरलेलं आहे कृषी अमृत.
कृषी अमृत वापरलेलं. किती बॅग वापरल्या आपण याला?
आपण 2 किलो वापरला आपण ते.
साधारण झाडाला 2 किलो वापरलं आहे.
प्रति झाड 2 किलो.
हां, आणि बाकी जे लिक्विड खत आहेत ते पण फार कमी प्रमाणात गेले आहे.
अच्छा. हां हां. अच्छा.
परंतु प्रत्येक महिन्याला आपण साधारण 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान आपण त्याला सॉईल ट्रीटमेंट खालनं करत होतो.
सॉईलचे ट्रीटमेंट किती झाले सर आपल्या?
आपल्या चार चार ट्रीटमेंट झालेले आहे.
साधारण 3 ते 4 ट्रीटमेंट केलं आहे.
4 वेळा झाल्यात.
चार ट्रीटमेंट झाले.
आणि क्रॉप आणि फ्रूटच्या पण 2-2 झाल्या.
आणि क्रॉप, हां बस बस, आणि क्रॉप आणि फ्रूटची आपण एक ट्रीटमेंट झाली, अजून एक करायची बाकी आहे.
अच्छा. हां हां हां.
ती आपल्याकडे उशिरा पोचल्यामुळे ती नाही तर कदाचित अजून भारी बेनिफिट भेटला असता.
अच्छा अच्छा. ओके. मला एक सांगा, जनरल आपण एक आता बाहेरून बघूया, या बरं इकडे समोर थोडंसं.
हो हो.
आपण जर बघितलं, समोर जर बघितलं तर ओव्हरऑल जे झाड आहे, ओव्हरऑल झाडाचं पूर्ण ग्रोथ चांगली आहे.
हां, चांगले.
आणि खालून तुम्ही जर फळ बघितलं तर खालपासून पण फळ आहे.
फळ आहे
दुसरी गोष्ट, तुम्ही जर समोर बघितलं तर तुम्ही सर्व म्हणजे सर्व बागेमध्ये एकसारखं फळ आहे.
समोर पण आहे.
असं नाही की बा एका ठिकाणी चांगलं आहे एका ठिकाणी कमी, असं नाही.
चांगलं, हो, असं काही नाही. नाही,
तुम्ही पूर्ण बाग बघू शकतो समजा आपण समोर.
बरोबर.
तर हे सगळं तुम्हाला सगळं बघत असताना तुम्हाला एकंदरीत तुम्ही जे इतर शेतकरी बघणार आहेत, जे बघताय, जे घाबरलेले असतात बुवा की डाळिंबाची शेती परवडत नाही तुमच्या भागामध्ये, तर त्या संदर्भामध्ये तुम्ही काय त्यांना सांगाल?
बरोबर. तसं काही नाही, जर व्यवस्थित ट्रीटमेंट दिली आणि मन लावून जर केलंच आणि त्यात त्यात
हां हां. हां हां.
ही टेक्नॉलॉजी
आपण टेक्नॉलॉजीचा जर चांगला या भारत सरकारच्या ज्या टेक्नॉलॉजीचा जर वापर केला तर रिझल्ट येतात.
अच्छा. म्हणजे आज तुमच्या परिसरामध्ये लोक जे द्राक्ष तोडून डाळिंब लावतात काही लोक असे पोटे आणि परत निराश होऊन परत बागा तोडून टाकताय, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
बागत हो आहेच ना. तसं काही निराश होण्याजोगं काही कारण नाही आहे. जर टेक्नॉलॉजीचा वापर केला, योग्य गार्डन जर व्यवस्थित मिळाला तर काही अडचण
योग्य गायडन्स जर मिळालं, हां, तुम्हाला असं वाटतं की खूप खर्च येऊ शकतो जर हे टेक्नॉलॉजी वापरलं तर?
नाही. नाही, तसं काही नाही.
त्याचा अनुभव कसा आहे तुम्हाला सांगा.
नाही नाही नाही, तसा काही अनुभव म्हणजे मागच्या वर्षी आम्ही एवढे रासायनिक खतं वापरले होते, त्याचा रिझल्ट नव्हता मिळाला.
हां हां.